सेनेचे नेते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष माननीय अमित साहेब राजसाहेब ठाकरे हे येत्या रविवारी 22 सप्टेंबर रोजी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असून मंगळवेढा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आयोजित केलेल्या मनसे केसरी 2024 या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कुस्ती मैदानाचे उद्घाटन माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. मी आपल्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील, संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मंडळी, सर्व वस्ताद मंडळी, सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, आग्रहाचं निमंत्रण देतो, या कुस्ती स्पर्धेला उपस्थित राहावे. त्या ठिकाणी माननीय अमितसाहेब ठाकरे यांच्या हस्ते 6 वाजता या कुस्ती मैदानाचं उद्घाटन करण्यात येणार असून या कुस्ती स्पर्धेमध्ये 100 रुपयापासून ते 5 लाख रुपयापर्यंतची बक्षिसं त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. तरी सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती या ठिकाणी मी सर्वांना करतोय.